कंपनीचं पण अपडेट वगैरे बदललं, तर त्यामुळे मी तुम्हाला थोडक्यामध्ये दोन हजार सव्वीसबद्दल सव्वीसमध्ये आपल्या कंपनीची माहिती वगैरे देणार आहे skillinspire या कंपनीमध्ये कंपनीची. तर तुम्ही नाही का हे लॉंग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेवटपर्यंत बघितल्यानंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी टेप्स बाय टेप समजून जातील, कारण मी तुमचा पण जास्त वेळ घेणार नाही आणि माझा पण तुम्हाला जास्त वेळ देणार नाही. पण तुम्हाला जर कोणत्या गोष्टी शिकायच्या असतील तर त्याच्यावर थोडा वेळ द्यावा. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या लॉंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जस्ट दोन हजार सव्वीस लागले, तर भरपूर जणांनी काय नाही काय काय नाही काय तर नवीन नवीन सुरुवात केली असेल. दोन हजार सव्वीस लागून नऊ दिवस झालेत मित्रांनो. हे माझा फर्स्ट लॉंग व्हिडिओ आहे. आपण इथून पुढं नाही का जर डेली लॉंग व्हिडिओ वगैरे बनवणार, तर लॉंग व्हिडिओ वगैरे ह्याच्याबद्दल बनवणार तर की नाही का भरपूर जणांनी दोन हजार सव्वीसमध्ये काय नाही काय तर नवीन सुरुवात केली असेल. तर बरेच काही मुलं मुली असत्यान त्या नाही का आपल्या ऑनलाईन वर्क वगैरे कनेक्ट झाले असत्यान. म्हणजे जे पण आपण skillinspire या कंपनीमध्ये ऑनलाईन वर्क वगैरे करतो की नाही का भरपूर जण ऑनलाईन वर्क साईट इन्कम म्हणून पण एक वर्क करतात. दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, तर भरपूर त्याच्यामध्ये कोर्स वगैरे राहतात, डिझाईन कोर्स वगैरे, म्हणजे असे भरपूर कोर्स राहतात. ते कोर्स वगैरे शिकण्यासाठी पण भरपूर जण जॉईनिंग वगैरे करतात. तर बऱ्याच जणांनी अशा जॉईनिंग वगैरे केली असेल आपल्या कंपनीमध्ये, पण त्यांना हे समजत नसेल दोन हजार सव्वीसमध्ये त्याचं अपडेट का आहे, दोन हजार सव्वीसमध्ये अपडेटमधून त्याच्यावर इन्कम वगैरे कशी करायची आणि कोर्स वगैरे कसे शिकायचे. तर हे बऱ्याच जणांना माहिती नसणार, कारण दोन हजार सव्वीस काय संपूर्ण बदलले. तर तिचं पण अप कंपनीचं पण अपडेट वगैरे बदलले. तर त्यामुळे मी तुम्हाला थोडक्यामध्ये दोन हजार सव्वीसबद्दल सव्वीसमध्ये आपल्या कंपनीची माहिती वगैरे देणार आहे skillinspire या कंपनीमध्ये कंपनीची. तर तुम्ही नाही का हे लॉंग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेवटपर्यंत बघितल्यानंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी टेप्स बाय टेप समजून जातील, कारण मी तुमचा पण जास्त वेळ घेणार नाही आणि माझा पण तुम्हाला जास्त वेळ देणार नाही. पण तुम्हाला जर कोणत्या गोष्टी शिकायच्या असतील तर त्याच्यावर थोडा वेळ द्यावाच लागतोय, कारण कोणतीच गोष्ट पॉसिबल नाही की एक दिवसात आणि दोन दिवसामध्ये होणार मित्रांनो. तर चला मग मी तुम्हाला थोडक्यामध्ये skillinspire कंपनीमध्ये वर्क काय करायचं हे सांगतो तुम्हाला. तर बघा मित्रांनो, skillinspire ही कंपनी एक साईट इन्कम म्हणून यूज केल्या जाते. कारण मी माझा पुरा वर्क वगैरे त्याच्यावरच करतोय, कारण मी साईटवर साईट वर्क वगैरे काही करत नाही, त्यामुळे डायरेक्टली माझा पुरा वर्क skillinspire या कंपनीमध्ये करतोय. आणि ती कंपनी सोशल मीडिया कनेक्ट आहे, म्हणजे जे पण आपण वर्क वगैरे आपला संपूर्ण तिच्या सोशल मीडियावरती करावं लागते. सोशल मीडियावरती म्हणजे मित्रांनो design mastery, YouTube master, Facebook mastery, Canva mastery अशा क मास्टर वगैरे राहतात, त्या संपूर्ण गोष्टी शिकवल्या जातात कोर्स म्हणून. तर त्या कोर्समध्ये आपल्याला कसं काम करायचं, काय करायचं संपूर्ण शिकवलं जातं आहे. आणि तुम्ही ज्यांच्याकडे पण जॉईनिंग वगैरे करतात ना, समजा ज्याच्याकडे पण तुम्ही जॉईनिंग वगैरे केली ते ते तुम्हाला नाही का संपूर्ण गोष्टी शिकवतोय, टिप्स बाय टिप्स संपूर्ण गोष्टी तुम्हाला समजून वगैरे सांगतोय. आणि त्यात नंतर जॉईनिंग झाल्यानंतर तिथून पुढे तुम्हाला एक चार ते पाच दिवसात ट्रेनिंग सिरीज दिल्या जाते. त्या ट्रेनिंग सिरीजमध्ये तुम्हाला संपूर्ण शिकवलं जातं आहे कसं काम करायचं, काय करायचं, ह्या संपूर्ण गोष्टी तुम्हाला शिकवल्या जातात. आणि जर तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त स्वतःचा माइंड जर चालून जर काही गोष्टी शिकायच्या असतील तर तुम्ही स्वतः सगळ्या गोष्टी वगैरे करून शिकू शकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, जास्त तुम्हाला तर यूट्यूब आहे शिकण्यासाठी, तुम्ही सगळ्या गोष्टी यूट्यूबवर शिकू शकतात. पण ज्यांच्याकडे तुम्ही जॉईनिंग केली का, पहिली गोष्ट त्याचा सपोर्ट तुम्ही घ्या, कारण त्याला भरपूर नॉलेज वगैरे राहते, तर त्या गोष्टीतून तुम्हाला ते भरपूर शिकू शकतो. जर तुम्ही जर माझ्या व्हिडिओपर्यंत पोहोचला असता तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही जेवढे पण माझ्या skillinspire या कंपनीबद्दल व्हिडिओ सोडले, समजा दोन हजार तेवीसमध्ये, चोवीसमध्ये आणि पंचवीसमध्ये, तर तुम्ही जर ते बघितले तर तुम्हाला समजून जाईल सगळ्या गोष्टी. पण सध्या अपडेट आलेलं आहे तर सगळ्या गोष्टी अपडेटवर चेंज झाल्यात. ओके, तर नाही का मित्रांनो, इथून पुढं आपण नवीन नवीन वगैरे व्हिडिओ वगैरे आणणार तर skillinspire या कंपनीबद्दल, दसक्ष या कंपनीबद्दल तुम्हाला असे किल बाजार वगैरे ह्या सगळ्या गोष्टीबद्दल तुम्हाला नाही का जेवढे पण सोशल मीडियावर आहेत ना त्याच्यावर तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवरती लॉंग व्हिडिओ वगैरे त्यांची संपूर्ण भेटते. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, जर काय गोष्टी समजल्या असतील तर आता माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब वगैरे करा. जसं मी तुम्हाला सपोर्ट करलो दोन हजार सव्वीसमध्ये तसा तुम्ही पण मला दोन हजार सव्वीसमध्ये सपोर्ट करा, सगळे मिळून पुढे जाऊ. तर बाकी जर काय अडचण असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी तुमचे संपूर्ण डाऊट वगैरे सॉल्व्ह करेन. नाही तर शॉर्ट व्हिडिओमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर आहे, मला व्हॉट्सअपला हाय हाय मेल करा आणि थोडंफार त्याच्या खाली लिहून कॅप्शनमध्ये वगैरे सांगा मला हे समजणं, मी त्या गोष्टी तुमचे संपूर्ण डाऊट वगैरे क्लिअर करेन. तर बाकी चला मित्रांनो, भेटू आपण नेक्स्ट लॉंग व्हिडिओमध्ये. तर बाय सर्वांना.